अजूनही बरेचसे लोक आपल्या मराठ्यांना लुटारू किंवा अशा प्रकारची उपमा देतात. तर हे नेमकं काय सर होतं की ह्या सगळ्या वसुली लावणं किंवा हे का गरजेचं पडलं मराठ्यांना?
लूट आणि खंडणी यात फरक आहे. लूट म्हणजे काय की आक्रमण करणं आणि जे दिसेल ते लुटणं, त्याला लूट म्हणतात. खंडणी म्हणजे काय, एखाद्या सत्तेवर आम्ही वर्चस्व म्हणजे आम्ही श्रेष्ठ सत्ता आहोत म्हणून त्या सत्तेवर खंडणी बसवणं, म्हणजे विशिष्ट रक्कम वर्षाला तुम्ही आम्हाला दिली पाहिजे, हे त्याच्या संमतीनं कबूल करून घेणं, त्याला खंडणी म्हणतात. आता काय झालंय माहिती आहे का, मराठे फौज घेऊन बाहेर पडायचे. अनेकांचा असा समज आहे, अरे ते लुटालुटीलाच बाहेर पडायचे. नाही, चौथाई आणि सरदेशमुखीच्या वसुलीसाठी मराठ्यांना जावं लागायचं आणि याला मुलुकगिरी म्हणतात. हे आक्रमण नव्हे, स्वारी नव्हे. मराठ्यांनी कधीही म्हणजे अनावश्यकरित्या आक्रमण आणि स्वाऱ्या केलेल्या नाहीत. ज्या ज्या वेळी ते फौज घेऊन गेले त्या त्यावेळी ठरलेली जी चौथाई सरदेशमुखी आहे ती वसूल करायला गेले. हा, येस येस, हक्काचं. आणि जर त्यांनी देण्यात आणि ते नीट देतच नव्हते, ती टाळाटाळ केल्यानंतर नाविलाज असतो मराठ्यांना युद्ध करावे लागेल. त्यामुळं मराठ्यांना लुटारू वगैरे म्हणणं हे सगळं अज्ञानापोटी आहे.